आता आपला इच्छापूर्ती श्री गणेशाचं दर्शन आपल्याला झालं आहे. तसंच स्वामी समर्थांच्या मठामध्ये पण आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण शनी मंदिर इथे निघत आहोत. श्री गणेश मंदिरपासून आपल्याला पायी चालत वाघोली नाक्यापर्यंत जावं लागेल. 10 मिनिटाचं अंतर आहे. वाघोली नाक्यापासून एकदम जवळच ते शनी मंदिर आहे. आपण पायीच तिथे जाऊ. चला तर. अति सुंदर वाघोली लेक. वाघोली लेकचं विहंगम दृश्य. नारळाच्या झाडाचं प्रतिबिंब पाण्यात अतिसुंदर दिसत आहे. आपण गणेश मंदिरापासून चालत वाघोली नाक्यापर्यंत आता पोचलो आहोत. ह्याच वाघोली नाक्यापासून आपल्याला उजवीकडे वळून शनिदेव मंदिर व बाळू मामाचे मंदिर आपल्याला दिसेल. हा समोरचा रस्ता भूमिगत श्री गणेश मंदिराकडे जातो. आता आपण निघालो आहोत शनिदेव मंदिर व बाळूमामाच्या मंदिराकडे. शनी मंदिरापासून वाघोली नाक्याकडून पुढे आल्यावर डाव्या साईडला स्वर्गीय श्री अप्पा फुलारे मार्ग लागतो. तिथेच श्री शनी मंदिराकडे जाण्याचा मार्ग असं फलक लावलेला आहे. चला तर मग हा रस्ता पुढे शनी मंदिराकडे जातो.
वाटेमध्ये शनी मंदिराकडे जाताना ठिकठिकाणी मंदिराकडे जाण्याचे मार्ग याचे फलक लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला मंदिराकडे पोहोचण्याचे कोणतीही अडचण भासणार नाही. आपण श्री शनिदेव मंदिराच्या परिसरात दाखल झालेलो आहोत. दर्शनाचे वेळापत्रक सकाळी 7 ते सायंकाळी 7, रविवार ते शुक्रवार. शनिवारचे वेळापत्रक सकाळी 7 ते सायंकाळी 9. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आत प्रवेश केल्यावर आपल्या चपला काढण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथेच आपले पादत्राणे काढून पुढे दर्शनाला जावे. आत प्रवेश केल्यावरच हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशी काही भक्तांसाठी मंदिरा व्यवस्थापनने बसण्याची व थांबण्याची व्यवस्था केलेली आहे.
लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सर्व प्रबंध मंदिर व्यवस्थापन समितीने केलेला आहे. झोपाळे आहेत. आत आल्यावरच सरळ आल्यावर बाळूमामाच्या मंदिर दृष्टीपथात येतं. चला तर मग मंदिरात जाऊन सद्गुरू बाळूमामाचं दर्शन घेऊ. श्री बाळूमामा मंदिर. शनी मंदिरात जर तेल शनीवर वाहायसाठी तेलाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
एक तेल आणि दोन पान
पूजेची थाली शनी मंदिरासाठी 100 रुपये आकारण्यात येत आहे. ये ये.
शनिदेवाला वाहण्यासाठी तेल व बेल भंडारा, नारळ व प्रसाद थाली 100 रुपये देऊन घेण्यात आलेले आहे.
देखो, मेरे में आ रहा है 108 वाले में खींचो ना, 108 मेगापिक्सल में खींचो, फ्लैश ऑन कर लो 108।
जय शनी.
दीदी, किसको चाहिए? क्या बोलना? चूड़िया ही नहीं मेरे पे है ही।
अगरबत्ती.
किसी जेंट्स को दे दो.
ये ना कपूर भी नहीं है.
हाँ, एक किसी को माचिस चाहिए, यहाँ पे रखा है. इकडे तर तू करेगा दीदीचं एक कर. कोई बात.
ले लिया.
खाऊ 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 नका. हाँ.
नीचे गिर गया, नीचे गिर गया.
क्या गिर गया?
नको घालू ते.
पत्ता गया. पकड़ पकड़ पकड़. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एक मिनट काका, थोड़ा. हाँ, हो गया आपका?
काय करतोय? एक ठिकाणी नाही थांबत आहे.
अरे मला काय माहित तू कुठे आहे? मी
आता कपडा वगैरे ते हे करा ना.
कुठे आहे कपडा?
हे काय आहे? अर्धवट काय करतंय सगळं? अगरबत्ती लावा.
तिकडे तिकडे समोर.
थोड़ा साइड हो.
कपडा तिकडे वर वर ठेवा. पूजा करत नाही असं करतात.
सावकाश मी येऊ? सॉरी.
मध्ये मध्ये येतात आहे आपल्या.
इधर दिए जलाने का ना.
हा जला रहे ना उधर.
शनि मंदिर में लेडीज लोग को.
नहीं, शनि मंदिर में हम लोग नहीं जाते, आदमी लोग जाते हैं.
हाँ,
हम लोग तो बिना पिए सब चल रहा है.
शनी मंदिरातर्फे प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. काय करतेस?
ठीक है, चम्मच देते.
तुला घे. बस, एक बस झालं, एक बस झालं, बस बस चल.
हाँ बस.
बाळूमामा देवस्थान व श्री शनिदेवाचे दर्शन व्यवस्थितरित्या पार पडले आहे. आता आपण निघूया नालासोपाराकडे. कॅमेऱ्याच्या ह्या साईडला राहा तुला.
चल पुढे.
हे बघ, पाच पाच वडापाव मध्ये.
60 रुपयाचा खरवस, त्याचा आनंद आपण घ्यायचा. हो, खरवस स्वस्त असतं का?
अरे इथे वरती पण आहे. हे जेवायला आहे.
हम्म.
डायनिंग टेबल.